नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला मित्रांनो ओसवाल कंपनीचा 3 HPचा सोलर भेटलेला आहे. मित्रांनो, आपलं क्षेत्र हे या जिथं आपली विहीर आहे, जिथं आपला सोलर बसवलेला आहे, तिथं फक्त 10 गुंठे आहे. अशा परिस्थितीमध्ये उर्वरित क्षेत्र आपलं फार दूरवरती आहे. अशा परिस्थितीमध्ये हे पाणी तितकं प्रेशर बाहेर देत नाही, ड्रीपवरती चालत नाही. काल नाथाभाऊंनी माननीय मुख्यमंत्र्यांना प्रश्न केला की तुम्ही वीज कनेक्शन का देत नाही आहात? त्यांनी मुख्यमंत्र्याचं स्वागत देखील या गोष्टीकरता केलं की त्यांनी 10 HPच्या सोलारसाठी त्यांनी मान्यता देण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु वीज कनेक्शन आता शेतकऱ्यांना कुठेच महाराष्ट्रात भेटणार नाही. यासंबंधीची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे नाथाभाऊंनी एकनाथजी खडसे, जे की मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते, काही कारणास्तव त्यांना बाहेर सरण्यात आलं, त्यात आपल्याला खोलात जायचं नाही. आपण शेतकरी आहोत. आपल्या बाजूनं जो प्रश्न विधानसभेत मांडेल तो आपला नेता, मग तो कोणत्या जातीचा धर्माचा आहे त्याशी आपलं काही देणं घेणं नाही. शेतकऱ्यांचे मुद्दे विधानसभेत मांडणारा, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारा, अन्यायाला वाचा फोडणारा आणि सरळ सरळ शेतकऱ्यांची कामं करणारा नेता आपल्याला हवा आहे. तर तुम्ही 3 HPचे सोलार बंद करून टाका. तुम्ही 7.5 HP, 10 HP, 15 HPचे सोलार द्या. फडणवीस साहेब, आपण म्हणत आहात की दररोज 1,500 सोलार आपण महाराष्ट्रामध्ये लावत आहात. येत्या काळामध्ये 10 लाख सोलार आपण देणार आहात, परंतु त्याला काही काडीचीही किंमत नाही असं मला वाटतं. एक शेतकरी म्हणून मी सांगतो, तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात, कुठल्या जातीचे आहात, धर्माचे आहात, आम्हाला काही त्याशी घेणं देणं नाही. शेतकऱ्यांसाठी कार्य करत चला. देशाचा पाठीचा कणा आहे शेतकरी अर्थव्यवस्थेचा. जर तुम्ही या शेतकऱ्याला देशोधडीला लावायला निघालात तर शेतकरी आपल्याला देशोधडीला, आपल्या या राजकारणाला, आपल्या या सत्तेला, आपल्या या भ्रष्टाचाराला देशोधडीला लावायला विचार करणार नाही. कुठंतरी तुम्ही या गोष्टीवरती विचार करा आणि शेतकऱ्यांना हवालदिल करू नका, वेठीस धरू नका. त्यांना वीज द्या. वीज बिल माफ करून काय करायचे तुमचं? जर तुम्ही